समाजसाधना न्यूज, समाजहितासाठी सदैव अग्रेसर.
जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांनी रुजू झाल्यानंतर पहिली कारवाई 12वीच्या परीक्षेदरम्यान हलगर्जीपणा दाखवणाऱ्या केंद्र प्रमुखावर, पर्यवेक्षकांवर केली आहे. सोबतच परीक्षा केंद्रात अनधिकृतपणे उपस्थित असणाऱ्या 3 कर्मचाऱ्यांवर गुन्हे दाखल करण्याचे निर्देश त्यांनी दिले आहेत. तर कॉपी पुरवणाऱ्यांवर गुन्हे दाखल केले आहेत. नांदेड जिल्ह्यातील कोणत्याही केंद्रावर कुठेही कॉपी करणाऱ्यांची हयगय करू नये, पोलिसांनी सक्त कारवाई करावी, शिक्षण विभागानं आवश्यक सुविधा पूर्ण कराव्यात अशा सूचना त्यांनी केल्या आहेत. जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांनी आज कंधार तालुक्यातील विविध परीक्षा केंद्रांना भेटी दिल्या. या दरम्यान परीक्षेसाठी आवश्यक असणाऱ्या सोयीसुविधा त्यांना आढळून आल्या नाहीत. या भेटीदरम्यान त्यांच्यासोबत शिक्षणाधिकारी माध्यमिक माधव सलगर उपस्थित होते. त्यांनी याबद्दल गंभीर आक्षेप घेतले असून शिक्षणाधिकाऱ्यांना भेटीदरम्यान तात्काळ कारणे दाखवा नोटीस बजावण्याचे निर्देश दिले आहेत. नोटीस बजावलेल्या केंद्र संचालकांमध्ये भीमशंकर उच्च माध्यमिक विद्यालय शिराढोण तालुका कंधार, श्री गोविंदराव पाटील उच्च माध्यमिक विद्यालय चिखली तालुका कंधार, नेताजी सुभाषचंद्र उच्च माध्यमिक विद्यालय पाणभोसी तालुका कंधार यांचा समावेश आहे. याशिवाय परीक्षा केंद्रामध्ये कोणतीही जबाबदारी सोपवली नसताना उपस्थित असणाऱ्या 3 शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांवर गुन्हे दाखल करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. यामध्ये नेताजी सुभाषचंद्र बोस ज्युनियर कॉलेज पाणभोसी येथील सहशिक्षक श्रीमती दहीहंडे गवळी, श्रीमती MN Khan, लिपिक AU Shaikh यांचा समावेश आहे. याशिवाय परीक्षेदरम्यान नकला करण्यास मदत करणाऱ्या बाहेरील व्यक्ती श्रीनिवास अर्जुन भुसेवाड, प्रणव अनिल टोंपे, गणपत जळबा गायकवाड, दस्तगीर खमरोद्दीन, शिवाजी नारायण कदम राहणार चिखली यांच्यावर भारतीय नागरिक सुरक्षा संहिता कलम 126 अन्वये कारवाई करण्यात आली आहे. उस्माननगर पोलीस ठाण्यात ही कारवाई करण्यात आली असून पोलीस उपनिरीक्षक गजानन गाडेकर यांनी या संदर्भात गुन्हे नोंदवले आहेत. याशिवाय DG Kharat, SS Narangale, CD Sontakke, SG Patil, AS Jogdand, MG Kamble, SM Kendre, SB Gaikwad या 8 पर्यवेक्षकांनी वर्गामध्ये स्वतः I card न वापरणं, बैठक व्यवस्थेकडे दुर्लक्ष करणं, त्यांची आवश्यक तपासणी न करणं त्याबद्दल कारणे दाखवा नोटीस बजावल्यात. जिल्ह्यामध्ये 12वीच्या परीक्षा सुरू होताना कोणती काळजी घ्यावी याबाबत स्पष्ट दिशानिर्देश असतात. केंद्र प्रमुखांनी विद्यार्थ्यांना कोणत्या सुविधा उपलब्ध कराव्यात याबाबतही स्पष्ट सूचना दिल्या असतात. यामध्ये बैठक व्यवस्था उत्तम ठेवावी, संरक्षण भिंत नसलेल्या ठिकाणी चोख व्यवस्था ठेवावी, बाहेरील व्यक्ती आत येणार नाही याची काळजी घ्यावी, परीक्षा केंद्राच्या परिसरात अनधिकृत व्यक्तीची उपस्थिती राहू नये, कॉपी पुरवणाऱ्यांवर सक्त कारवाई करावी, परीक्षा केंद्राच्या ठिकाणचे CCTV सुरू करावे, भरारी पथक आणि बैठे पथक अधिक सक्रिय असावेत अशा सूचना दिल्या जातात. मात्र अनेक ठिकाणी गैरव्यवस्था आढळून आली, त्यामुळे तातडीने आजच्या सर्व संबंधितांवर कारवाई करण्यात आली आहे. विद्यार्थ्यांनी पेपर देताना त्यांना कोणत्या सुविधा असाव्यात, त्यांच्यासाठी आवश्यक बैठका व्यवस्था, डेस्क बेंचची उपलब्धता, पाणी स्वच्छतागृहांची व्यवस्था, अनावश्यक पक्षांना बंद ठेवण्याची दक्षता, परीक्षा केंद्र बाहेर जमाव राहणार नाही याची काळजी घेणं, याबाबत कुठेही दुरावस्था दिसू नये अशी सक्त ताकीद दिली आहे. पुढच्या पेपरच्या वेळी पुन्हा एकदा जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकारी फेरी मारणार असून आवश्यक उपाययोजना करण्याचे निर्देश त्यांनी दिले आहेत. जिल्ह्यामध्ये भरारी पथकांची नियुक्ती करण्यात आली आहे. या पथकांची सक्रियता दर्शनी दिसायला हवी. केवळ नियुक्तीसाठी ही पथके नसून केलेल्या कारवाईचे तातडीने रिपोर्टिंग झालं पाहिजे, असेही त्यांनी स्पष्ट केलंय. अन्यथा पुढच्या पेपरच्या वेळी ज्या भागात अशी गैरव्यवस्था असेल, ज्या ठिकाणी अशा पद्धतीचे जमाव दिसतील, त्या ठिकाणी केंद्रप्रमुख, भरारी पथक, पोलीस, महसूल आणि तालुक्यातील संबंधित सर्वांवर कारवाई केली जाईल, असेही त्यांनी स्पष्ट केलंय. तसेच पुढच्या पेपरपूर्वी सर्व व्यवस्था चोख ठेवण्याचे निर्देश जिल्हाधिकाऱ्यांनी दिले आहेत. नांदेड जिल्ह्यात आजपासून 107 परीक्षा केंद्रावर 12वीची परीक्षा सुरू झाली आहे. आज इंग्रजीच्या पेपरला 41,898 पैकी 40,950 विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली. 97.52% उपस्थिती होती. या पार्श्वभूमीवर जिल्ह्यात परीक्षा सुरळीत आणि शांततेत पार पाडण्यासाठी सुरक्षा व्यवस्था चोख ठेवण्यात आली आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या समाजसाधना न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.